धुळे तालुक्यातील नेर येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचे आगमन झाले आहे. तसेच झाडे देखील मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झाले आहेत. तसेच इलेक्ट्रिक पोल देखील वादळी वाऱ्याचा जोर जास्त प्रमाणात असल्यामुळे जमिनीत कोसळले आहेत. मात्र नेर सबस्टेशन येथील वायरमन कर्मचारी यांना मोठ्या कसरतीचा सामना करून विजेच्या पोलवर चढत तार जोडणी करत आहेत. नेर गावात विजेच्या पोलावरून तार तुटल्याने वीज खंडित झाली आहे. तसेच झाडांच्या फांद्यांवरील इलेक्ट्रिक तार अडकलेला असून ते देखील झाडे झुडपे तोडण्याचं काम वीज कर्मचाऱ्यांकडून चालू आहे. तसेच अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली होती. तर रस्त्यावर देखील मोठे मोठे झाडं पडलेले असून रस्त्यावर वाहनांच्या रांगा देखील लागल्या होत्या. वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कांदा पीक हे कांदा चाळीत साठवलेले होते. मात्र वादळी वाऱ्याचा जोर जास्त प्रमाणात असल्यामुळे ठिकठिकाणी कांदा चाळी हे जमीनदोस्त झालेले आहेत. तसेच नेर गावात ठिकठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे. नेर गावातील कोळी गल्ली येथील राहत्या घराचे पत्रे हे महर्षी वाल्मिकी ऋषींच्या मंदिरावर उडाले आहेत. घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे. नेर मस्दी फाट्यालगत हॉटेलचे पत्रे व मोठे मोठे निंबाचे झाड देखील रस्त्यावर जमीनदोस्त झाले आहेत. Mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.